कायदा कितीही स्ट्रिक्ट केला तर त्या कायद्याला एवढी शिक्षा आहे म्हणून मी गुन्हा करायचं नाही असं कोणत्याही गुन्हेगाराच्या मनात येत नाही. तर whether she is safe or not ह्याची काळजी मला सुद्धा वाटते. त्याला ती जबाबदारी वाटायला पाहिजे की ही मुलगी माझी बहीण नसली तरी she is my responsibility.
स्वतंत्र भारतामध्ये स्त्रियांच्या स्वातंत्र्यावरती कुठेतरी गदा येते. शिवाजी महाराजांच्या काळातली शिस्त, नियम सगळं कुठे गेले? तो कायदा, असं वाटतंय की पुन्हा एकदा तो काळ आला पाहिजे. आज या सगळ्या विषयावरती माझ्यासोबत बोलण्यासाठी आलेले आहेत Sahyadri Sanvadमध्ये ॲडव्होकेट बिल्कीस शेख. त्या क्रिमिनल लॉयर आहेत आणि बऱ्याच वर्षांचा त्यांचा अनुभव आहे. त्यांच्याकडून बऱ्याच गोष्टी जाणून घ्यायचे, पण 2-3 आठवडे ज्या गोष्टी घडतायत महाराष्ट्रात, महाराष्ट्राबाहेर, खरं तर या सगळ्याच काळजी करणाऱ्या गोष्टी आहेत. आपण त्यांच्याशीच डायरेक्ट बोलूया. नमस्कार मॅडम.
नमस्ते.
मला तर तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाहीये की काय चालू आहे सध्या, आणि बऱ्याच गोष्टी आहेत ज्या लोकांमध्ये कायद्याबद्दल अजूनही समज आलेली नाहीये. कायदा नेमका काय आहे आणि त्या कसं अंमलबजावणी त्याची होते, या बऱ्याच गोष्टी आहेत लोकांना माहिती नाही आहेत, त्यामुळे गैरसमज बरेच होत आहेत. तर त्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा विचारावंसं वाटेल की नवीन कायदा आणि जुना कायदा, आता या दोन गोष्टी आहेत. तर नवीन कायद्यामध्ये यासाठी बलात्कार आणि त्यासाठीचे आरोपी याकरता नवीन कोणता कायदा आला?
भारताच्या स्वातंत्र्यानंतर कायद्यामध्ये बरेच बदल आलेले आहेत. पूर्वी IPC म्हणून होता आपला कायदा, त्यामध्ये फक्त दोनच सेक्शन्स होते जे महिलांच्यावर अत्याचार कव्हर करत होते. ते होते 354 विनयभंगाबद्दल आणि 376 रेपबद्दल. असे हे दोनच कायदे होते, कलमं होती कायद्यामध्ये. आणि त्यानंतर जसा काळ बदलत गेला तसं कायद्यात अमेंडमेंट्स येत गेल्या आणि कायदे बदलत गेले. 354 जे होतं फक्त विनयभंगाचं होतं, तर त्यामध्ये नंतर जसं जसं काळ बदलला तसं त्याच्यामध्ये अमेंडमेंट्स येत गेले. तुम्ही जर मुलगीचा पाठलाग केला त्याबद्दल स्टॉकिंगचा कायदा आला, त्यात 354मध्ये ते अमेंडमेंट झाली. त्यानंतर जसं डिजिटल आलं, म्हणजे जसं मोबाईल, व्हिडिओ ह्या गोष्टी आल्या, त्याच्यामध्ये तसे अमेंडमेंट्स येऊन गेले. मेसेजेस पाठवणे किंवा फोटो पाठवणे, त्यानंतर हे पॉर्नोग्राफी आली, त्याबद्दल कायदे बदलत गेले. असे हे IPCमध्ये जसं काळ बदलत गेला तसं कायदा बदलत गेला. त्यानंतर 2012 साली पोक्सो कायदा आला. हे स्वतंत्र लहान मुलांच्याबद्दल जे लैंगिक अत्याचार होतात त्याबद्दलचा कायदा हा पोक्सो कायदा 2012मध्ये आला. त्या कायद्यामध्ये पण आता 2012 पासून आत्तापर्यंत बरेच बदल होत गेले. पूर्वी कसं होतं, IPCमध्ये लहान मुलांच्या बद्दल सुद्धा जरी काय ऑफेन्स झालं, लैंगिक अत्याचार झालं तरी तो IPCमध्ये कव्हर होत होता. म्हणजे जरा एखाद्या लहान मुलीला छेड काढली तरी ते 354 आणि एखाद्या महिलेची छेड काढली तरी 354, एखाद्या लहान मुलीचा रेप झाला तरी 376, महिलेचा रेप झाला तरी 376.
त्यानंतर पोक्सो कायदा आल्यानंतर लहान मुलं जे आहेत ते पोक्सो कायद्यामध्ये कव्हर होत गेले. आता मधल्या काळामध्ये असं सुद्धा आपल्यासमोर मॅटर्स आले की बलात्कार हे जे हे प्रकार होते ते फक्त महिलांच्या बद्दल होत होते असं एक काळात समज होती. पण असं हल्ली असं पण दिसायला लागलं की त्याच्यामध्ये लहान मुलं जे आहेत, म्हणजे बॉईज जे आहेत, त्यांच्याबद्दल पण हे असे ऑफेन्सेस घडायला लागले. तर पोक्सो जो कायदा आहे तो दोन्हींना कव्हर करतो, लहान मुलींना मीन्स ऑल पर्सन्स. त्याच्यामध्ये वापरलेला शब्द आहे हा पर्सन आहे, not only girls, it includes boys also. त्यामुळं 18 वर्षा खालील every person is covered under the POCSO Act.
पण याच्यामध्ये शिक्षेचं प्रमाण किती आहे? खरंच त्या आरोपीला शिक्षा मिळते, कितपत मिळते, त्याची टक्केवारी कशी?
हां, कसं आहे, टक्केवारी जी आहे, कन्व्हिक्शन रेट म्हणतात, कन्व्हिक्शन रेट आपल्या इंडियामध्ये फार कमी आहे. बाहेरचे जे देश आहेत, युरोपियन कंट्रीज वगैरे आहेत, त्यामध्ये कन्व्हिक्शन रेट हायेस्ट असतं. आपल्या इंडियामध्ये कन्व्हिक्शन रेट कमी आहे. तर त्याचे काही कारणसुद्धा आहेत, म्हणजे कन्व्हिक्शन रेट आपल्या इकडे कमी का आहे? तर बऱ्याच वेळा काय होतं, पुढं जाऊन हे केसेस कॉम्प्रोमाइज झालेले असतात. बऱ्याच वेळा आपण असं बघतो की एखादा मुलगा आहे, एखादा मुलगी आहे किंवा बाई आहे, स्त्री आहे, ते एकत्र राहतात बरेच वर्ष आणि त्यानंतर ती स्त्री जर त्यांचं काही पटलं नाही पुढं जाऊन, तर ती जाऊन रेपची कंप्लेंट करते आणि त्यानंतर ती कंप्लेंट झाल्या म्हटल्यावर हे कंप्लेंट घेणं आवश्यक आहे. रेपचीच कंप्लेंट जर तिनं दिली तर ती रेपची कंप्लेंट घेतली जाते आणि नंतर जाऊन त्याच्यामध्ये कॉम्प्रोमाइज होतं आणि नंतर त्यामुळं अशा मॅटर्समध्ये सुद्धा मग त्यामुळं कन्व्हिक्शनचा जो रेट आहे तो फार कमी असतो.
तरी किती आहे आकडेवारी, त्याची टक्केवारी
30 to 35% आहे.
फक्त?
हो.
म्हणजे त्याची कारणं सुद्धा आहेत जसं तुम्ही सांगितलं.
त्याची कारणंसुद्धा आहेत बरेच जण. आणि आपल्या ह्याच्यामध्ये आपण जर भारतीय आपल्या कायद्यामध्ये जर बघितलं किंवा आपल्या सोसायटीमध्ये बघितलं तर बऱ्याच वेळा सिव्हिल डिस्प्यूट्स असतात किंवा पॉलिटिकल रायवलरी असते. अशा ह्याच्यामध्ये सुद्धा अशा कायद्यांचा गैरउपयोग केला जातो, दुरुपयोग केला जातो. मुलींना, स्त्रियांना पुढे करून खोट्या केसेस दाखल केल्या जातात आणि नंतर जाऊन ते कॉम्प्रोमाइज होतात. हे अशा प्रवृत्तीमुळे सुद्धा कन्व्हिक्शन रेट फार कमी आहे.
कंप्लेंट करणं ही गोष्ट तर माहिती आहे की काही घटना घडली, आपल्याला केस दाखल करायची, बरेच बरेच वेळेला पीडित व्यक्ती जी असते ती जाऊ शकत नाही, तर तिचे पेरेंट्स जातात.
हो. होय. हो, बरोबर आहे.
बदलापूरच्या केसमध्ये असं दिसून आलं की 12 तास त्यांना थांबवण्यात आलं, तर हे कुठल्या कायद्यात बसतं?
नाही, ते कायद्यात बसतच नाही आहे. कायद्यामध्ये सरळ लिहिलेलं आहे आणि मेन्शन केलेलं आहे की पीडितांना जर पीडित FIR करायला आली तर FIR त्यांची लवकरात लवकर घेणे आवश्यक आहे. त्यांना तात्काळात बसवता येत नाही. जर बदलापूरमध्ये एक असं घडलेलं असेल तर त्याबद्दल ॲक्शन होणे आवश्यक आहे. पीडितांना कायद्यानुसार पीडितांना बसवता येत नाही. तुम्हाला जर ती पीडित मेडिकलला गेली तर मेडिकलसुद्धा तिचं लवकरात लवकर घेणे, जेणेकरून जो मेडिकल एव्हिडन्स आहे तो टॅक्ट राहावा आणि त्याचा पुरावा म्हणून नंतर उपयोग व्हावं, म्हणून मेडिकलसुद्धा त्यांचं लवकरात लवकर घेणे आवश्यक आहे.
दुसरं म्हणजे मेडिकल, असे बऱ्याच कायद्यामध्ये तरतुदी आहेत. मेडिकलसुद्धा जर पीडितेचा लेडी पोलीसनं डॉक्टरनं घेणं आवश्यक आहे. पीडितेचा जबाब जो असतो तो जबाबसुद्धा घ्यायला, जर पोक्सो वगैरे असेल तर पीडितेचा जबाब घ्यायला पोलिसांनी त्या पीडितेला, मायनर पीडितेला पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा बोलवायचं नाही. तिच्या घरी, आयदर ती घरात असेल तर तिथं, हॉस्पिटलमध्ये असेल तिथं, किंवा तिसऱ्या जागी कुठं असेल तिथं जाऊन तिचं जबाब घेणं आवश्यक आहे. Even not in a uniform, in a civil dress, अशा कायद्यात तरतुदी आहेत.
म्हणजे बऱ्याच वेळेला पालक सुद्धा घाबरतात की मी तक्रार करू की नको, आणि समाजाची भीती त्यांना असते. तर त्यासाठी हा कायदा चांगला आहे असं मला वाटते की लोकांपर्यंत पटकन या गोष्टी पसरत नाहीत आणि केस दाखल होऊन त्याची चौकशी पण गुप्तरित्या होऊ शकते.
चौकशीच्या कामासाठी बऱ्याच आता त्यामध्ये नवीन जो BNS कायदा आलेला आहे त्यामध्ये पण चौकशीमध्ये बरेच अमेंडमेंट्स आलेले आहेत. म्हणजे सिरियस ऑफेन्सेस जे असतात, आता रेप आणि मर्डर असतो, अशा मॅटर्समध्ये इन्व्हेस्टिगेशन करत असताना फॉरेन्सिक जो आहे तो मार्ग पोलिसांनी घ्यावा आणि त्या पद्धतीने इन्व्हेस्टिगेशन करावं, फॉरेन्सिक टीम घ्यावी, असे जे तरतुदी आहेत ते नवीन BNS कायद्यामध्ये आलेले आहेत, त्याची अंमलबजावणी व्हायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता जो तुम्ही सांगितला समाजामध्ये, तर समाजानं हे दृष्टिकोन त्यांचं समाजाचं बदलणं आवश्यक आहे की बऱ्याच वेळा आपण बघतो मुली किंवा पालक जे आहेत ते पोलीस स्टेशनपर्यंत किंवा कोर्टापर्यंत पोचतच नाहीत. त्यांना असं वाटतं की आपल्याला न्याय मिळेल किंवा नाही. आणि बऱ्याच वेळा हे आता बदलापूरचं जे आपण बघितलं की 12-12 तास त्यांना तात्काळात बसवण्यात आलं. ज्यावेळी अशा गोष्टी लोकांच्या कानावर पडतात तर ते पुन्हा कंप्लेंट देण्यापेक्षा पासून माघारीच परततात. तर अशा गोष्टी घडतात, ते दुर्दैवी आहे.
न्यायव्यवस्था
कायद्यानं बघितले तर असं घडायला नाही पाहिजे, पण घडतात. त्याला कोणतरी जबाबदार असेल, जो काही अधिकारी जबाबदार असेल किंवा हे करण्यासाठी भाग पाडणारे कोण लोक जबाबदार असेल तर त्यांच्यावर कारवाई होणे आवश्यक आहे.
आणि याच गोष्टींमुळं कायद्यावरचा, न्यायव्यवस्थेवरचा विश्वास उडत चाललाय खरं तर.
विश्वास.
पण मला असं म्हणायचं आहे की बलात्कारित जी पीडित व्यक्ती आहे तर तिचे जे आरोपी असतात त्यांच्यासाठी जी वकील नेमले जातात, खरं तर समाजातून अशी मागणी येते की त्यांना वकील तुम्ही अलॉटच करू नका, तर याचं काय होऊ शकतं का असं?
भारतीय संविधान जो आहे आपला, भारतीय संविधानमध्ये असं आहे की no one should be left unheard. प्रत्येक माणसाला त्याची बाजू कोर्टामध्ये मांडणे हे न्यायिकदृष्ट्या आणि संविधानिकदृष्ट्या आवश्यक आहे. मग तो कोणीही असो, पीडित असो किंवा आरोपी असो, तेव्हाच न्याय होऊ शकतो असं आपलं भारतीय संविधान म्हणतो. त्यामुळं प्रत्येक आरोपीला, जरी तो आरोपी जरी असला तरी त्याला त्याची बाजू मांडण्यासाठी वकील देणं आवश्यक आहे. त्यामुळे त्याची न्यायिक बाजू जो आहे तेही मांडता येईल आणि कोर्टाला न्याय देताना सुद्धा दोन्ही बॅलन्स ऑफ कन्व्हिनियन्स जे असतं आणि जस्टिस ज्याला म्हणतात ते देता येईल, म्हणून ते वकील देणं आवश्यक आहे.
पूर्वी या कायद्यामध्ये पीडितेला कॉम्पन्सेशन फार कमी मिळायचं, आता नवीन कायदा आलाय मला वाटतं.
पूर्वी असं सेपरेट कॉम्पन्सेशनची काही तरतूद नव्हती कायद्यामध्ये, फक्त फाईन होतं आणि ते पण गव्हर्नमेंट जमा होत होतं. पण आता काय आपण बघायला मिळतं की मुली जे आहेत, म्हणजे पीडिता जे असतात, पीडितांना मेडिकल एक्सपेन्सेस एवढे हाय झालेले आहेत आणि ते एक्सपेन्सेस कव्हर करणं वगैरे फार डिफिकल्ट होतं. एखाद्या गरीब घराची कुटुंबातली मुलगी असेल तर ती कुठनं आणणार एवढे पैसे? तर यामध्ये आता नवीन बदल जे झालेले आहेत कायद्यामध्ये, तर गव्हर्नमेंट जे आहे ते गव्हर्नमेंटसुद्धा त्यांना कॉम्पन्सेशन देतं एक, आणि दुसरी गोष्ट म्हणजे नवीन कायद्याप्रमाणे कॉम्पन्सेशनची तरतूद आरोपींनासुद्धा केलेली आहे. पूर्वी फक्त फाईन होतं, पण आता कॉम्पन्सेशनची पण तरतूद आहे. कन्व्हिक्शनच्या बरोबर शिक्षा पण होते आणि कॉम्पन्सेशन पण लागतं. आणि compensation may is also including the medical expenses incurred by the victim, म्हणजे विक्टिमने जे काय मेडिकल एक्सपेन्सेस केलेले असतील ते पण आरोपींच्याकडनं घेऊन ते विक्टिमला देण्यात येण्याबद्दल कोर्टाला ऑर्डर करता येतं.
ही माहिती असणं खूप गरजेचं आहे आणि ॲडव्होकेट म्हणून तुम्ही खूप कायदेविषयक माहिती दिली आता, पण तुम्ही एक स्त्री आहात.
हो,
स्त्री म्हणून सुद्धा या सगळ्याकडे बघण्याचा तुमचा काय दृष्टिकोन आहे?
वकील मी नंतर आहे, पहिला एक मी स्त्री आहे आणि एक आई आहे. माझी पण एक लहान मुलगी आहे, ती पण शाळेला जाते, ऑटोमधनं जाते. अशा घटना ज्यावेळी मी न्यूज चॅनलवर, मोबाईलवर बघते, त्यावेळी एक स्त्री म्हणून, एक आई म्हणून मलासुद्धा काळजी वाटते की मी आज कोर्टामध्ये आहे, मी काम चालवते, माझे मिस्टर त्यांच्या कामात आहेत, मी माझ्या कामात आहे, माझी मुलगी एकटी शाळेला जाते आणि परत येत असते.
खरंय.
तर या दरम्यान कितीतरी लोकं असतात, येत भेटते आणि येते, तर whether she is safe or not ह्याची काळजी मलासुद्धा वाटते. तर आज सरकारनं असू दे, आता हे जे प्रकार घडले 12-12 तास बसून घेणं करणं, हे फार दुर्दैवी प्रकार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे कायदा जो आहे, तुम्ही कितीही स्ट्रिक्ट कायदा बनवा, कितीही त्याच्यामध्ये शिक्षा वाढवा, ह्याचा परिणाम मला वाटत नाही की त्याच्यामुळं ऑफेन्सेस कमी होतील. ऑफेन्सेस जर कमी खरंच करायचे असतील तर पहिला लोकांनी आपली मानसिकता बदलायला पाहिजे. मुलं जे आहे, मुलांची अपब्रिंगिंग तुमची जी आहे ती अशी बनवायला पाहिजे की स्त्रीला बघताना तिला माता बहीण म्हणून बघायला पाहिजे, मुलगी म्हणून बघायला पाहिजे त्यांना. जेव्हा आपली अपब्रिंगिंग कुठंतरी कमी पडते असं मला वाटतं ॲज अ सोसायटी मी बघते, कायदा कितीही स्ट्रिक्ट केला तर त्या कायद्याला एवढी शिक्षा आहे म्हणून मी गुन्हा करायचं नाही असं कोणत्याही गुन्हेगाराच्या मनात येत नाही गुन्हा करत असताना.
पण मला असं वाटतं की
पण आपले संस्कार तसे पाहिजे की मुलांच्या मध्ये संस्कार व्यवस्थित केला पाहिजे असं मला वाटतं.
संस्कारांवरतीच मी येणार होते. बऱ्याचदा आता बोललं जातं की मुलींना सेल्फ डिफेन्स शिकवायला पाहिजे, मुलींना संस्कार चांगले द्यायला पाहिजे, पण मला असं वाटतंय की मुलांना पण सुरुवातीपासूनच हे संस्कार दिले तर मुलींवर ही वेळ येणार नाही.
येस, माझं आता तर तेच म्हणणं आहे आपल्याला की मुलांच्यावरच आपले संस्कार असे द्यायला पाहिजेत की समोर बघताना तो त्या ज्यावेळी एखाद्या मुलीकडं बघेल त्यावेळी त्या मुलीकडं बघताना त्याला वासना नाही यायला पाहिजे, त्याला ती जबाबदारी वाटायला पाहिजे की ही मुलगी माझी बहीण नसली तरी शी is my responsibility.
करेक्ट.
हे जर आपण संस्कार आपल्या मुलांच्यावर केले तर भविष्यात असं काही घडणार नाही असं मला वाटतं.
खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून आणि बरीच माहिती तुमच्याकडून मिळाली. लोकांच्यात बरेच गैरसमज असतात, कायद्याला धरून सुद्धा खूप गैरसमज असतात, ते दूर होणं खूप गरजेचं असतं. कारण विनाकारण आवाज उठवणं त्याच्यापेक्षा कायद्याचं नॉलेज घेऊन आवाज उठवणं ह्याला खूप महत्त्व आहे असं मला वाटतंय.
आवश्यक आहे. येस.
तर अशा अनेक तज्ज्ञांना आपण नक्कीच भेटू आणि समाजात घडणाऱ्या अशा ज्वलंत विषयावरती बोलायला Sahyadri Sanvad नेहमीच तयार आहे. धन्यवाद.